नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला आता आपण आज आषाढ स्पेशल बनवूया. त्यासाठी मी गूळ घेतला आहे, तर बारीक असं फोडून घेतलं आहे. तर एका वाटीमध्ये मी गूळ भरते, त्या एका पात्र्यात ओतूया. तर एक वाटी घेतलं आहे, आता दुसरी वाटी पण गूळ भरूया आणि दुसरी वाटी पण त्या पात्र्यात ओतूया. तर 2 वाट्या मी गूळ घेतले आहे. आता ह्यामध्ये आपण 2 वाट्याला थोडंसं कमी पाणी घालूया. तर 2 वाट्याला थोडंसं कमी पाणी घातलं आहे मी. आता गॅस पेटवते, त्यावर हे पातेलं ठेवते आणि पूर्ण गूळ विरघळोस तर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गूळ विरघळला की आपल्याला गॅस बंद करायचा. तर गॅस बंद केला आहे मी. तर आपण गॅस पेटवून परत तवा ठेवून त्यावर मी बडीशेप, खसखस, सुंठ गरम करून घेतली. आता मिक्सरवरती मी बारीक करून घेते आणि त्या गुळाच्या पाण्यात घालते. आता आपण हे सगळं गाळून घेऊया. तर दुसऱ्या पातेल्यात हे मी गाळून घेते. तर गाळून घेतले, थोडंसं मीठ टाकूया. गोड पदार्थात मीठ टाकलं की टेस्ट छान येते. आता एका पाटीत मी 5 वाट्या गव्हाचं पीठ घेते. तर 5 वाट्या मी गव्हाचं पीठ घेते. तर एक वाटी ओतले, तर दुसरी वाटी, परत तिसरी वाटी, तरी परत चौथी वाटी, परत पाचवी वाटी. तर मी पीठ चाळून घेतले. आता 5 वाट्या गव्हाचे पीठ झाले. आता ह्यात आपण 1 वाटी बेसन घालूया. तर 5 वाट्याला 1 वाटी बेसन घातले. तर तुम्ही 2.5 वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी बेसन घेतलं तरी चालते. तर मिक्स करून घेतले मी. आता तूप किंवा तेल गरम करून घ्यायचं आणि ह्याचं कडकडीत म्हणून आपण पिठात वतायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर असं मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं गुळाचं पाणी घालून हे आपण घट्ट असं मळून घेऊया. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालते आणि याचा गोळा बनवून घेते मी. त्याचा गोळा तयार व्हायला लागला आहे. आता अजून थोडंसं पाणी घालते. तर मस्त असा त्याचा गोळा बनवूया. त्याचा गोळा बनला, थोडंसं पाणी उरले. आता थोडंसं हाताला तेल लावून हे गोळा आपण एका ताटामध्ये ठेवूया. तर गॅस पेटवून मी त्यावर कढई ठेवते. आता ह्यात आपण तेल ओतूया. तर आपल्याला खसखस लागणार आहे. तर थोड्या वेळाने आपण झाकून ठेवलेलं 10-15 मिनटं किंवा लगेच केलं तरी पण चालते. आता ह्याचे आपण गोळे बनवून घेऊया. तर पहिले हे असे लंबोळ गोळे करून घेते, लंबोळके असे 2 करून घेतलेत, 2 भाग. नंतर असे उलट्याने ह्याचे काप करून घेऊया. तसे मी इकडचे 5 आणि ह्याचे 4 9 काप झालेत. आता हे आपण गोल गोल करून घेऊया. तर 9 गोळे तयार झालेत. आता एका ताटामध्ये सगळे गोळे ठेवते. इकडे आपलं तेल पण गरम व्हायला लागलं आहे. तर एक गोळा घेऊया आणि थोडंसं बेलण्याला तेल लावायचं आणि लाटून घ्यायचं. गोल असं लाटून घ्यायचं चपातीसारखं मीडियम साईजमध्ये. नंतर ह्याला वरून खसखस लावायची, दोन्ही साईडला किंवा एका साईडला लावलं तरी पण चालते. तर मी दोन्ही साईडला लावते आणि परत अलगद असं फिरवून घ्यायचं बेलण्यानं. नंतर आपण ह्याचे असे काप करून घेऊया. पहिल्यांदा सरळ करून घेऊया.
नंतर असे तिरपे करून घ्यायचे. तर कापण्या तिरप्या आकाराचे असतात, तर तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकाराचे तुम्ही करू शकता साईज. तर असे मी तिरपे काप करून घेते. तसे काप करून झालेत. आता आपण हे सगळे सुट्टे भाग करून घेऊया. पहिल्यांदा कडाचं काढायचं, जे बारीक बारीक आहे ते, किंवा तळलं तरी पण चालते. तर हे कापून झाले. आता आपण कडाचं काढूया. तर सगळं कडाचं काढून घेते मी. तर मस्त असं कापणीला आकार आला आहे. आता आपण सुट्टे करून घेऊया. तेल पण आपलं गरम झाले. आता तेलामध्ये सोडूया. तर गरम झाल्यानंतर मीडियम गॅस करायचा. नंतर तेलामध्ये सगळं सोडल्यानंतर थोडं असंच ठेवायचं, नंतर हलवून घ्यायचं. तर सगळे सोडून झालेत. आता हे हलवून घेऊया. तुम्हाला जर मऊ पाहिजे असेल, कडक पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही तळून घेऊ शकता. जर मऊ पाहिजे असेल तर अगोदर तळून घ्यायची, जर कडक पाहिजे तर जरा जास्त वेळ तळून घ्यायला लागतेच. तर मस्त असे तळून झालेत, कलर पण मस्त आला आहे. तर एका मी झारीमध्ये काढून घेते. आता आपण एका प्लेटमध्ये ठेवूया. तर मस्त अशा गोड आषाढ स्पेशलच्या कापण्या आपल्या तळून झालेत. तर अशा प्रकारे मी सगळे तळून घेते. सगळ्या तळून झालेत. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. खायला एकदम मस्त लागतात आणि करायला एकदम सोपे आहेत. आवडलं तर कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होणारी स्वीट डिश आपली नक्की तुम्ही ट्राय करून पहा. धन्यवाद.